मग ज्ञानोबारायांना माऊली म्हटलं जातं. आता खरंच एक प्रश्न असा निर्माण होईल की संत परंपरेचा जर आपण अभ्यास केला तर संत परंपरेमध्ये प्रत्येक संतांना वेगवेगळी उपाधी आहे, पण महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांना माऊली म्हटलं जातं. आता माऊली या शब्दाचा अर्थ होतो तो म्हणजे आई. मग ज्ञानोबारायांना आई का म्हटलं जातं? आता आपल्या आईला आपण आई म्हणतो, खऱ्या अर्थानं सबंध गावही तिला आई म्हणेल, कदाचित वाडीही तिला आई म्हणेल, पण सबंध जिल्हा तिला आई म्हणेल का हो? सबंध तिला तालुका तिला आई म्हणेल का हो? सबंध राज्य तिला आई म्हणेल का हो? पण या जगाच्या पाठीवर आपण कुठेही गेलो तरी महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांना मात्र माऊलीच म्हटलं जातं. मग याचं काही कारण आहे का? नक्कीच आहे. काय कारण आहे? तर माझ्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली ना महाराज, तीच मुळात आईच्या आतड्यानं लिहिलेली आहे. आईचं आतडं नेमकं असतं कसं? दोन प्रसंग सत्य सांगतो म्हणजे समजणं सोपं होईल. आत्ता खऱ्या अर्थानं दीड महिन्यापूर्वी संध्याकाळी मागणी आणि सकाळी काल्याचं कीर्तन होतं म्हणून पाटणला जाण्याचा योग आला. पाटणला संध्याकाळी मागणीचं कीर्तन झाल्यानंतर एका मित्राकडे थांबलो होतो. दुसऱ्या दिवशी तिथून बारा किलोमीटरवरती काल्याचं कीर्तन होतं. ज्या मित्राकडे मी थांबलो होतो तो पाटणमध्ये बालकाश्रम चालवतो. आता जर तुम्ही गुगलवरती जाऊन जरी पाहिलं तर महाराष्ट्रातील सर्वाधिक कुपोषित जर कोणता तालुका असेल तो म्हणजे पाटण आहे. संध्याकाळी ज्या मित्राकडे थांबलो होतो त्याच्याजवळ जवळपास पंचवीस ते तीस अशीच अनाथ मुलं आणि निराधार मुलं होती. खऱ्या अर्थानं आम्ही दुसऱ्या दिवशी मी सकाळी निघण्या निघणार तेवढ्यात मी त्याला सांगितलं, दादा मी निघतो आता. त्यानं सांगितलं, महाराज तुमच्याकडे एक तासांचा वेळ आहे का हो? आपल्याला एका ठिकाणी जाऊन यायचं आहे. म्हटलं ठीक आहे. आणि मी त्याच्याबरोबर निघालो. पाटणपासून आठ किलोमीटर पुढं आल्यानंतर उजव्या बाजूला एक सह्याद्री म्हणून टेकडी होती. त्या टेकडीच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर त्या ठिकाणी चार ते पाच घरं त्या टेकडीवरती होती. आम्ही त्या घरांच्या जवळ गेलो. त्यात एक छोटंसं मातीच्या कुडाचं घर होतं. अंगणामध्ये एक सहा वर्षाचं लेकरू खेळत होतं आणि आम्ही दोघांनी आतमध्ये घरात प्रवेश केला. घरात डोकावून पाहिलं, आई चुलीच्या जवळ बसली होती. आईच्या बाजूला एक अंथरूण टाकलेलं होतं आणि त्या अंथरुणावर साधारणपणे एक दहा वर्षाचं लेकरू झोपलेलं होतं. मी बराच वेळ त्या लेकराला निहाळून पाहिलं आणि मला जाणीव झाली, कुपोषणामुळं ते लेकरू अपंग झालेलं आहे. ते लेकरू कधी चालू आणि बोलू शकत नाही. माझ्या मित्रानं संस्थेची पूर्ण माहिती त्या आईला दिली आणि सांगितलं, आई तुमचा हा दहा वर्षाचा मुलगा आहे ना, हा कुपोषणामुळे अपंग झालेला आहे. तो कधी चालू आणि बोलू शकणार नाही. तुम्ही त्याला आमच्या संस्थेमध्ये पाठवा. इथून पुढे त्याचा सगळा सांभाळ आमची संस्था आम्ही स्वतः करू. त्या आईनं शांतपणे आम्हा दोघांकडे पाहिलं आणि आईच्या डोळ्यातून अलगद अश्रू उघडला. त्या माऊलीनं बाहेर खेळणाऱ्या तिच्या सहा वर्षाच्या लेकराला हाक मारली. लेकरू धावत धावत आईच्या जवळ आलं आणि आईच्या गळ्यात पडलं. तसं आईनं त्याच्या गालाचा मुका घेतला आणि डोळ्यातले अश्रू लपवत आईनं आम्हा दोघांकडे पाहिलं आणि सांगितलं, साहेब तुम्हाला जर घेऊन जायचं असेल ना, तुम्हाला जर न्यायचं असेल ना, तर माझं हे सहा वर्षाचं लेकरू घेऊन जा बघा. ते अंगानं धष्टपुष्ट आहे बघा, जगाच्या बाजारात ते कसं बी टिकल बघा, पण माझं हे दहा वर्षाचं लेकरू आहे ना, हे कुपोषणामुळे अपंग झालंय हो, त्याला चालता येत नाही, तो कधी बोलू शकत नाही. तुम्ही दोन महिने त्याचा सांभाळ कराल, तीन महिने तुम्ही त्याचे शिशू काढाल, पण चौथ्या महिन्यात तुम्ही माझ्या या लेकराला मात्र कंटाळून जाल. या लेकराचा सांभाळ फक्त या आईच करू शकते. हे एक आईचं हृदय असतं जे चांगल्यालाही जवळ करतं आणि वांगल्यालाही जवळ करतं.
अहो याही पुढे जाऊन सांगतो, कदाचित लोकमतमध्ये तुमच्या वाचनामध्ये दोन हजार अठरा बारा डिसेंबर दोन हजार अठराला लोकमतला संपादकीय भूमिकेतून एक लेख छापून आला होता. तो लेख बाबा आमटेंचे चिरंजीव डॉक्टर प्रकाश आमटे यांनी लिहिला होता. आजही आता इथं अनेक वयस्कर आजी आजोबा बसलेले आहेत. बाबा, तुमच्या बालपणीचा काळ जर पाहिला तर एक पटकी नावाचा आजार तुमच्या बालपणीच्या काळामध्ये तुम्हाला प्रकर्षानं पाहायला मिळत असेल की त्या काळामध्ये तो खऱ्या अर्थानं शून्य या अवस्थेत गेला होता. पण आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी काही अत्यंत आदिवासी पाडे आहेत ज्या ठिकाणी पटकीचा आजार दोन हजार अठरामध्ये पाहण्यात आला आणि त्यातीलच एक भाग म्हणजे हेमलकसा टेकडी. आता हेमलकसा टेकडी हे नाव घेतलं तरी आपल्या डोळ्यांसमोर येतो तो बाबा आमटेंचा प्रचंड असा विस्तार असणारा वनमय अरण्य आणि त्याच ठिकाणी बाबा आमटेंचा खऱ्या अर्थानं आश्रम आहे. त्याच ठिकाणी डॉक्टर प्रकाश आमटे यांचं छोटंसं त्या काळातलं क्लिनिक होतं आणि त्याच ठिकाणी डॉक्टर प्रकाश आमटे असं म्हणतात की दोन हजार अठराचा डिसेंबर महिना या हेमलकसा टेकडीवरती दुःखाची काळरात्र घेऊन आला. पाहता पाहता धनगर समाजातलं एक छोटंसं कुटुंब होतं, नवरा बायको, एक मुलगा दोन वर्षांचा आणि दुसरा मुलगा चार वर्षांचा. छोट्याशा कुटुंबामध्ये करत्या धरत्या घरातल्या पुरुषाला पटकीनं ग्रासलं. आता पटकीचा आजार म्हणजे बाबा आपणास ज्ञात आहे, तापाचा उच्चांक साधला जातो आणि शेवटी व्यक्ती मृत्यूच्या मगरमिठीत जातो. पाहता पाहता घरातल्या करत्या पुरुषाला पटकीनं ग्रासलं. दोन दिवस तापाचा उच्चांक साधला गेला आणि तिसऱ्या दिवशी तो व्यक्ती गतप्राण झाला. खऱ्या अर्थानं माऊलीनं आपल्या नवऱ्याकडे पाहिलं, समोर पडलेलं प्रेत पाहिलं आणि तिने हंबरडा फोडला. अरे जगण्याचा आधार गेला, कपाळाचं कुंकू गेलं, माझ्या सौभाग्याचं लेणं गेलं, जगावं कशासाठी? माऊलीनं दोन्ही लेकरांना उराशी कवटाळलं आणि हंबरडा फोडून ती धाय मुकळून रडू लागली. पण क्षणार्धामध्ये त्या माऊलीला जाणीव झाली, आपल्या कुशीत आपण जी दोन्ही लेकरं पकडली आहेत ही दोन्ही लेकरं सुद्धा तापानं फणफणलेली आहे. तिला कळून चुकलं की आपल्या दोन्ही लेकरांनाही पटकीनं ग्रासलं. पाहता पाहता आईची माया नेमकी काय असते. तिने आपल्या भाऊबंधांना पाहुण्या रावळ्यांना सांगितलं, दादा खऱ्या अर्थानं माझ्या नवऱ्याची अंत्यविधी उरकून घ्या बरं. आणि एवढे शब्द बोलून ती माऊली मात्र आपल्या दोन्ही लेकरांना घेऊन तिथून हेमलकसा टेकडीच्या पुढे डॉक्टर प्रकाश आमटेंच्या क्लिनिककडे धावत निघाली. तुमच्यापैकी जर कोणी आजपर्यंत हेमलकसा टेकडीवर कधी गेला असाल तर आपणास ज्ञात असेल की आजही हेमलकसा टेकडीचा बारा मैलांच्या प्र, प्र, जो प्रदेश आहे या प्रदेशामध्ये आजही टॅक्सी जाऊ शकत नाही, जिथं रिक्षा जाऊ शकत नाही. हा सगळा जंगलवाटेचा प्रवास आजही पायीच करावा लागतो. आता सहा मैल दूर असणाऱ्या डॉक्टर प्रकाश आमटेंच्या दवाखान्यापर्यंत त्या माऊलीला पोचायचं होतं. दोन्ही खऱ्या अर्थानं कडेवरतीच्या दोन्ही लेकरं होती आणि जीवाच्या आकांतानं ती माऊली मात्र धावत होती. पाहता पाहता तीन मैलाचा प्रवास पार झाला आणि माऊलीला जाणीव झाली की आपल्या दोन वर्षाच्या लेकरांना मान टाकली आहे. तिने लेकराकडे पाहिलं, लेकरांना मान टाकली होती, लेकरू जाग्यावर संपलं होतं. त्या माऊलींना बाजूला असणाऱ्या एका झाडाखाली आपल्या दोन वर्षाच्या लेकराला ठेवलं आणि बालूचा पालोपाचोळा उचलला, त्या लेकराच्या अंगावर टाकला आणि राहिलेल्या एकुलत्या एका चार वर्षाच्या लेकराला घेऊन ती माऊली मात्र जीवाच्या आकांतानं डॉक्टर प्रकाश आमटेंच्या दवाखान्यापर्यंत पोहोचली. डॉक्टर प्रकाश आमटे लोकमतमध्ये असं म्हणतात, ज्यावेळेस त्या आईकडे माझी नजर गेली होती, माझ्या पायाखालची वाळू सरकली होती, कारण जणू काय आईच्या डोळ्यातले अश्रू थांबवून आता रक्ताची घळघळ धार लागावी असे आईचे डोळे ओलेचिंब झाले होते. पण आत्ता पाहता त्यांनी त्या माऊलींना हात जोडल्याने सांगितलं, डॉक्टर साहेब माझं लेकरू माझ्या जगण्याचा प्राण आहे, माझ्या जगण्याचा श्वास आहे, माझं लेकरू जगवावं ही माझी अपेक्षा आहे. आणि त्याच वेळी पाहता पाहता डॉक्टर प्रकाश आमटेने सांगितलं, आई काळजी करू नका, पण पुढचा एक तास माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असेल. आणि प्रकाश आमटेने ते लेकरू घेतलं आणि ओपीडीच्या आत निघून गेले. एक तासांचा वेळ निघून गेला. एक तासाने डॉक्टर प्रकाश आमटे बाहेर आले आणि त्यांनी आईला सांगितलं, आई आता काळजी करू नका बरं, तुमचं लेकरू अत्यंत व्यवस्थित आहे. एवढे शब्द ऐकले आणि त्या माऊलीनं हात जोडून सांगितलं, डॉक्टर साहेब आता मला एक तासांचा वेळ देता का? मला फक्त एक तासांचा वेळ हवा आहे, मी अशी माघारी जाते आणि तासभरात पुन्हा माघारी येते. डॉक्टर प्रकाश आमटे म्हणतात, मी डोक्याला हात लावला आणि त्या आईला विचारलं, आई आहेस का कोण आहेस? अगं एक तासापूर्वी तुला माहीत नव्हतं तुझं लेकरू जगेल की मरेल, आणि आता तू असं म्हणते मी जाऊन येते, काय कारण? त्या आईनं दिलेलं उत्तर होतं, डॉक्टर साहेब माझं हे लेकरू तुमच्या टेबलवर आहे, याला तुम्ही जगवणार याची मला खात्री आहे, पण माझं दुसरा अवघ्या दोन वर्षाचं लेकरू दोन मैल मागे रस्त्याच्या कडेला मरून पडले हो. अहो जंगलातले लांडगे कोल्हे कुत्रे त्याला कुणी पाहू नये म्हणून मी त्याच्या अंगावर पालोपाचोळा टाकून आले, पण मी जर तासभरात मागे गेले नाही ना तर जंगलातले लांडगे कोल्हे कुत्रे माझ्या लेकराला तिथं फाडून खातील, म्हणून अशी माघारी जाते. एक छोटासा खड्डा घेते आणि खड्ड्यात पुरून पुन्हा माझ्या लेकराला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पुरून पुन्हा माघारी हॉस्पिटलमध्ये येते. हे एका आईचं हृदय असतं जे चांगल्यालाही जवळ करतं आणि वांगल्यालाही जवळ करतं. अहो भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. या सृष्टीवर जेव्हा पाखंडांचा जन्म होईल, या सृष्टीवर जेव्हा असुरांचा जन्म होईल, तेव्हा त्यांचा सर्वनाश करण्यासाठी मी पुन्हा जन्म घेईल. तर दुसऱ्या बाजूला माझे ज्ञानोबाराय खऱ्या अर्थानं पसायदानामध्ये म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो किंवा दुरितांचे तिमिर जाओ. म्हणजे भगवान श्रीकृष्ण असं सांगतात की या सृष्टीवरती ज्यावेळी असुर जन्माला येतील तेव्हा त्यांचा सर्वनाश करण्यासाठी मी जन्म घेईल. तर दुसऱ्या बाजूला माझे सोळा वर्षाचे ज्ञानोबाराय सांगतात, जे खळांची व्यंकटी सांडो, म्हणजे जे खळांची व्यंकटी, हे दोन शब्द अत्यंत महत्त्वाचं आहे. खऱ्या अर्थानं जे खळ आहे त्यांच्या अंतकरणामध्ये जी व्यंकटी आहे, व्यंकटी म्हणजे वाईटपणा, हा वाईटपणा जर दूर केला तर राहिलेला मनुष्य हा शुद्ध आहे, हे ज्ञानोबारायांचं सांगणं आहे. मग खऱ्या अर्थानं हा सिद्धांत आपण जर रामायणामध्ये घेऊन गेलो तर माझा तुम्हाला एक प्रश्न होता, रावण वाईट होता का हो? आईसाठी आत्मलिंग आणणारा जगाच्या पाठीवर मातृभक्त तिन्ही लोकात विरळा कोण असेल तो म्हणजे रावण होता. खऱ्या अर्थाने इंद्रादी देवतांना बंदिवान करणारा तिन्ही लोकातला महाबलशाली राजा जर कोण असेल तो म्हणजे रावण होता. साक्षात खऱ्या अर्थानं चार वेद आणि सहा शास्त्र ज्याला खऱ्या अर्थानं मुखगत होती असा जर महाज्ञानी जर कोण असेल तो म्हणजे रावण होता. पण तरीही नवरात्राच्या काळामध्ये आपण त्या रावणाचं दहन करतो, याचं कारण असं आहे, त्या रावणाच्या मनामध्ये माता सीतामातेबद्दलची जी वासना होती ती वासना दूर वाईट होती, म्हणून आपण त्या रावणाचं दहन करतो. खऱ्या अर्थानं महावैष्णव माऊली ज्ञानोबा तेच सांगतात, जे खळांची व्यंकटी सांडो, व्यंकटी म्हणजे वाईटपणा. मग रावणामध्ये असणारा हीच वासनात्मक वाईटपणा आपण जर दूर केला आणि त्यानंतर जर आपण रावणाचं चरित्र अभ्यासलं तर जगाच्या पाठीवरचा सर्वश्रेष्ठ ज्ञानी आणि महायोद्धा म्हणून आपला रावण पहावयास मिळतो. मग खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर एकीकडे भगवान श्रीकृष्ण सांगतात असुर जन्माला येतील त्यावेळेस त्यांचा सर्वनाश करण्यासाठी मी जन्म घेईल, तर दुसऱ्या बाजूला माझे ज्ञानोबाराय सांगतात, कारण आईसाठी आपल्या एक आईला मुलगा जर व्यसनी असेल आणि दुसरा ज्ञानी असेल तर महिला मंडळ माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, आई त्या व्यसनी मुलाला घराच्या बाहेर काढते का हो?
आई त्या व्यसनी बाहेर काढते बाहेर काढते आई त्या दूर करते आई सगळे संबंध माया असते महाराज, चांगलं असू वांगला असू, आई मात्र त्याला आपल्या कुशीत घेत असते, आपल्या मायेच्या मायखाली घेत असते.
आई त्याला स्वतःपासून दूर करते का हो? आई त्याच्याबरोबरचे सगळे संबंध तोडते का हो? आईची माया अशी असते महाराज, लेकरू चांगलं असू द्या नाही तर वांगलं असू द्या, आई मात्र त्याला आपल्या कुशीत घेत असते, आपल्या मायेच्या पंखाखाली घेत असते. माझ्या ज्ञानोबारायांनी नेमकं ते साधलं.
ज्ञानोबारायांनी ते साधलं जे अज्ञानी
जे अज्ञानी पामर विसोबा खेचरांसारखे होते त्यांनाही ज्ञानाचा प्रकाश देऊन सन्मार्गाच्या मार्गावर आणलं आणि जे ज्ञानी होते त्यांनाही ज्ञानाच्या कुशीमध्ये घेतलं.
मार्गावर आणलं, नाही ज्ञानाच्या कुशीमध्ये घेतलं.
म्हणून तर ज्ञानोबाराय संबंध जगाची माऊली झाले.
जगाची.